नियांश, आज काय खाणार आहेस?
हा. Chicken lollipop.
Chicken lollipop?
हा.
हा, आणि मग कोण बनव, मी बनवू काय?
हा. हा.
चिकन लॉलीपॉप पाहिजे तुला?
हा.
ओके, ठीक आहे. चला आता, चला आज आपण बनवूया चिकन ओके, ठीक आहे.
चिकन लॉलीपॉप.
मित्रांनो, स्वागत आहे the life of Mumbai आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आप सर्वांचा आपला लाडका नील. तर आज आम्ही बनवत आहोत ते घरच्या घरी चिकन लॉलीपॉप. तर बघा, इकडे आम्ही चिकन लॉलीपॉप घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे अर्धा किलो चिकन लॉलीपॉप आहेत आणि त्याच्यासाठी हे सर्व साहित्य घेतलेले आहेत. तर तुम्हाला मी हे सर्व साहित्य दाखवतो कशा प्रकारे आहे ते. तर प्रथम आपण हे लॉलीपॉप आहेत. त्यानंतर आपण हे घेतलं हा कॉर्नफ्लॉवर 1 वाटी, मैदा 1 वाटी, 1 अंड, चिकन लॉलीपॉप मसाला आहे हा, नंतर green chilli sauce, dark soya sauce आहे आणि हा रेड चिली सॉस आहे आणि ही आला लसूणची पेस्ट आणि ही आहे ग्रीन पेस्ट. त्याच्यामध्ये आपण अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही आहे कस्तुरी मेथी आणि हा एक आणि हे आपण घेतलेले अर्धा चम्मच काली मिरी पूड आणि हे आहेत आपले हे घरगुती मसाले आणि आपलं मीठ. आता जाऊया आपण या चिकन लॉलीपॉपच्या रेसिपीच्या मॅरिनेशनकडे. तर आपण सर्वप्रथम याच्यामध्ये टाकणार आहोत ते सर्वप्रथम आपण याच्यामध्ये ॲड करूया मीठ. बघा, 2 चम्मच मीठ घेतलेले आपण.
आता काय घ्यायचं?
त्याच्यानंतर आपण ॲड करणार आहोत याच्यामध्ये
हा चिकन. हा ये मोठा होता.
अर्धा चमचा काली मिरी पावडर, नंतर आला लसूणची पेस्ट, नंतर ही ग्रीन पेस्ट जी आपण मिरची, कोथिंबीर आणि आलाची पेस्ट केली होती ती.
हा अंडा.
स्टॉप कर. तो मसाला घेतलेला आहे तो. नंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करूया हा बघा जो चिकन लॉलीपॉप मसाला घेतला आहे तो.
जा तू जा, तुमचं काम करा तुम्ही.
नंतर 2 चम्मच चिली सॉस, 2 चम्मच सोया सॉस. स्टॉप. आणि नंतर ॲड करूया आपण त्याच्यामध्ये हा 2 चम्मच रेड चिली सॉस, हा,
मग कांदा खेचूया.
आणि ही कस्तुरी मेथी.
बाबा मस्त.
आणि हे आहेत आपले घरगुती मसाले. तर जर तुम्हाला हे घरगुती मसाले ॲड करायचे असेल तर आपण ॲड करू शकता.
काय
तर मग अर्धा चम्मच हळद, हा आमचा आगरी कोळी मसाला,
पीठ टाकू, पीठ टाकू.
हा रेड चिली पावडर,
माझ्या पप्पांची बघायचं ना.
गरम, आणि हा जो आपण अंडा घेतलेला आहे तो.
हा ना बाप्पा, खरोखर ते इल्ल इल्ल निघतंय.
चला आपले सर्व मसाला आता ॲड करून झालेला आहे, तर त्याला पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. बघा
खरोखर पाणीचं अंतर निघता.
अशा प्रकारे हे सर्व लॉलीपॉप मिक्स करून घ्यायचे आहेत.
काळे कलर झाले, काळे कलरचं दे.
वरती करून
दादा माझे कलर, माझं काळे कलरचं दे ना.
बघा आता हे सर्व लॉलीपॉप
कुठलं कलर?
सर्व आता हे मसाले आणि सर्व सॉस आता अशा प्रकारे सर्व मिक्स झालेले आहेत. तर आपण हे आता मॅरिनेशनसाठी एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूया. बघा
ओ
मिक्स झाल्यानंतर हे कसे दिसतात ते. चला आता आपले मॅरिनेशन करून आपले लॉलीपॉप रेडी झालेले आहेत. तर हे बघा आता, आणि आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत तो कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. तर कॉर्नफ्लॉवर अशा प्रकारे टाकायचं याच्यामध्ये. त्याच्यानंतर मैदा 2 चम्मच घेता, मैदा थोडा पहिला कमीच टाकायचा आहे. आणि हे असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित आपली कोटिंग रेडी होणार आहे. कोटिंग रेडी झालेली आहे.
चला तर जाऊया आपण आता याला फ्राय करण्यासाठी. बघा इकडे आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल पण आता गरम झालेलं आहे आणि गॅस आपली आता मीडियम आहे. थोडी गॅस थोडी मीडियमच ठेवायची आहे. चला तर आपण सुरुवात करूया हे लॉलीपॉप फ्राय करण्यासाठी. एक 5 ते 7 मिनिट असे डीप फ्राय करायचे आहे. तर बघा आपले कुरकुरीत लॉलीपॉप रेडी आहेत. तर बघा आपले आज लॉलीपॉप रेडी आहे तिकडे आणि टेस्ट करण्यासाठी खास माणसांना बोलवलेले आहेत. तर आपल्याकडे आज टेस्ट करण्यासाठी खास 2 माणूस आहेत. तर सर्वप्रथम दाखवतो. तर हा आहे माझा भाऊ, हाय नाही नरेश, कसा आहेस?
मस्त मजेत.
आणि आपला नियान शेठ. तर हा माझा छोटा भाऊ आहे नरेश, तो खास आज सुरतवरून आलेला आहे. तर बघूया आज तुम्हाला आपला लॉलीपॉप टेस्ट करून दाखवणार आहे आणि सोबत आहे तो नियांश. तर का
मला
कसे बनलेत?
मस्त, छान.
नियांश, कसे आहेत?
मस्त.
एक नंबर.
आवडले काय?
हा.
लॉलीपॉप.
नियांश, कसं होतं आजचं लॉलीपॉप मग?
एक नंबर.
एक नंबर टेस्टी होत. पप्पाने बनवलं होतं, एकदम मस्त.
श्लोक, कसं होतं लॉलीपॉप?
एक नंबर.
हा, एक नंबर.
नंबर.
तर आजच्या या चिकन लॉलीपॉपचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर एन्जॉय, बी हॅप्पी. तर नियांश, आपल्याला चॅनलला काय करायचं?
लाईक अँड सबस्क्राईब आणि.